नमस्कार, मी आशुतोष संदीप जोशी आज संदीपच्या मनातले या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला माझ्या बाबांची तुला काय वाटतं ही कविता आपणासमोर सादर करत आहे, जी की फेसबुकवर ही उपलब्ध आपल्याला होऊ शकते. आपण जर संदीपच्या मनातले या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करा, म्हणजे आपल्याला सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. आणि हा व्हिडिओ आणि या चॅनलवरचे सगळेच व्हिडिओ यांना जर तुम्ही लाईक केले नसेल तर जरूर करा आणि हे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, बंधूंना, कॉलेजमधल्या किंवा ऑफिसमधल्या मित्रांना, कॉलिगला अवश्य शेअर करा. तर तुला काय वाटतं? तुला काय वाटतं? रस्त्यावरून फिरणं असो किंवा साधा सरळ प्रवास, रस्त्यावरून फिरणं असो किंवा साधा सरळ प्रवास, वाटचाल करणं मुळीच सोपं नाही, वाटचाल करणं मुळीच सोपं नाही. तुला काय वाटतं? प्रत्येकाच्या मनात काय चाललंय, ओठांवर किंवा पोटात काय? प्रत्येकाच्या मनात काय चाललंय, ओठांवर किंवा पोटात काय, ओळखता मुळीच येत नाही, ओळखता मुळीच येत नाही. तुला काय वाटतं? आजचा दिवस बरा गेला, उद्याचा कसा जाईल? आजचा दिवस बरा गेला, उद्याचा कसा जाईल? चिंता सतावत राहते, चिंता कायमच सतावत राहते. तुला काय वाटतं? जगण्याच्या गर्दीत हरवून गेलो, माणूसपणच विसरून गेलो. जगण्याच्या गर्दीत हरवून गेलो, माणूसपणच विसरून गेलो. प्रत्येकाला हेच जाणवतं, प्रत्येकाला हेच जाणवतं. तुला काय वाटतं? स्वतःपुरतं चांगलं असावं, बाकीचे कसेही राहू दे. स्वतःपुरतं चांगलं असावं, बाकीचे कसेही राहू दे. जगण्याची व्याख्या हीच झाली, जगण्याची व्याख्या हीच झाली. तुला काय वाटतं? पहिला पाऊस, उमललेलं इवलं फूल, चिमण्या तोंडातले बोबडे बोल. पहिला पाऊस, उमललेलं इवलं फूल, चिमण्या तोंडातले बोबडे बोल. खरंच मनापासून अनुभवले नाही. तुला काय वाटतं? तुला काय वाटतं?